रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बळीराजा महोत्सव समितीतर्फे बळीराजा सन्मान पुरस्कार वितरण सोहळा. बळीराजा महोत्सव समितीतर्फे बळीराजा सन्मान पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. बळीराजा संस्कृती हीच भारताची संस्कृती या विषयावर डॉक्टर कपिल राजहंस यांनी मार्गदर्शन केलं. दिवाळी सणाचे औचित्य साधून बळीराजा महोत्सव समितीच्या वतीनं बळीराजा महोत्सव साजरा केला जातोय. या महोत्सवाचे हे विसावं वर्ष आहे. सायंकाळी सहा वाजता मिरजकर तिकटी येथून बळीराजाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गंगावेश येथील श्री शाहू सत्यशोधक समाजाच्या कार्यालयासमोर मिरवणुकीची सांगता झाली. या कार्यालयासमोर उभारलेल्या महात्मा ज्योतिराव फुले खुल्या सभागृहात डॉक्टर कपिल राजहंस, शेकापचे शहर चिटणीस भाई बाबुराव कदम, समितीचे अध्यक्ष उमेश पोवार, बाबाराजे महाडिक, टी एस पाटील, व्यंकाप्पा भोसले, साथी रवी जाधव, दिगंबर लोहार यांच्या प्रमुख उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते संजय गुदगे, रेश्मा खाडे, सुरेश चौगले यांना बळीराजा सन्मान पुरस्कार, तर सापडलेले सोन्याचे दागिने परत केल्याबद्दल पोलीस कर्मचारी धर्मेंद्र बगाडे, राजकुमार पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. बळीराजा संस्कृती हीच भारताची संस्कृती या विषयावर डॉक्टर कपिल राजहंस यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट अभिषेक मिठारी, शफीक देसाई, अनिकेत सावंत, संताजी भोसले, ओंकार नलवडे, रामदास पाटील यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.